पहिला व्हिडिओ मी टाकला होता की ईस्ट इंडिया कंपनी कशी भारतात आली, तिने आपले पाया कसा रोवला भारतामध्ये आणि त्यानंतर प्लासीची लढाईनंतर कशा पद्धतीने ते एक पद्धतीने राज्यकर्ते झाले, इथपर्यंत आपण आलो. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकली, ज्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या. म्हणजे तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ही शृंखला लक्षात येईल की ईस्ट इंडिया कंपनीचं आगमन, नंतर प्लासीची लढाई आणि त्यानंतर बक्सारची लढाई, नंतर रेग्युलेटिंग कायदा, इथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे की येणाऱ्या परीक्षामध्ये यावर येणारे जे प्रश्न असतील ते अचूक प्रश्न आपल्याला परीक्षा सोडवता येतील. जे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात असतील तर त्याचं वर्णनात्मक पेपरमध्ये लिहिता यायला पाहिजे. या दोघं बाजूंचा विचार करून मी हा व्हिडिओ तुम्हाला सादर करत आहोत आणि त्याचं मार्गदर्शन करत आहे. आता तुम्ही पाहिलं असेल पहिल्या व्हिडिओमध्ये की आपण प्लासीची लढाई आपण पाहिली आहे की 23 जून 1757ला ते युद्ध रॉबर्ट क्लाइव्हने जिंकला आणि सिराजुद्दौलाचा खात्मा झाला. याची डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक आहे. मी तर म्हणे हे व्हिडिओ मुलांना शेअर्स केल्यामुळे ज्यांना गरजू आहे त्यांना माहिती होईलच. तसेच ज्यांनी सबस्क्राईब झाले नसेल, बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल त्या मुलांनी ते करून घ्या. लाईव्ह वगैरे मी आलो तर तोही तुम्हाला फायदा होईलच. आता हे झालं, आपण पाहिलं असेल की 23 जून 1757ला प्लासीची लढाई झाली. युद्ध स्वाभाविकपणे गद्दारीमुळं इंग्रजांनी जिंकलं, जरी त्यांच्याकडे सैन्य नव्हतं पण गद्दारांना हाताशी घेऊन पाकिटं पोचून त्यांनी हे युद्ध जिंकलं. मग 1765 ही जे वर्ष आहे, आपण याच्या पुढे गेल्यानंतर दोन गोष्टी आपल्या लक्षात येईल की 1765ला इंग्रज हे कसं राज्यकर्ते होतील हे जेव्हा आपल्याला शिकायचं आहे त्याच्या अगोदर बक्सारची लढाई आपल्याला शिकावं लागेल. त्यानंतर मीर जाफर गादीवर बसलात. मीर जाफर पहिलं कठपुतली होतात, पण 6 महिने त्याला मखमलीची गादी वाटली आणि 6 महिन्यानंतर त्याला कळलं की इंग्रज आपल्याला कर देत नाही, आपलं सैन्य पोटावर चालतं, त्याला पगार करावे लागतील, आपल्याला राज्याची डेव्हलपमेंट करावी लागेल, रस्ते असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या सुविधा आपल्याला राज्यकर्ते म्हणून द्याव्या लागतात. आपण तर देऊ शकत नाही, आपल्याकडं तिजोरीत पैसे नाही आहे, मग आपण चूक केली का काय असं त्यांना वाटायला लागलं. मग याचं उत्तर शोधण्यासाठी, याचं ज्यावेळेला उत्तर शोधलं तेव्हा एक गोष्ट आवर्जून लक्षात आली की आपण चूक केली का काय कुठं, म्हणून त्याने कुणकुण करायला सुरुवात केली. आता इंग्रजांकडे काय झालं की खबरी, खबरी कसा प्रकार असतो, गावामध्ये झिरो वायरमन, झिरो पोलीस यांना खबरी असं म्हणतात. म्हणजे गावात काय शिजलं हे जर रिपोर्ट सगळीकडे जात असतो त्याला झिरो पोलीस म्हणतात. आता वायरमन नसतो गावात पण तोच सगळे फ्यूज करत असतो, त्याला झिरो वायरमन म्हणतात. ह्या जो कन्सेप्ट आहे भारतामध्ये खऱ्या अर्थाने इंग्रजांनी लावलेला आपल्याला दिसतो. मग आपण त्यांनी ज्या वेळेला खबरी ठेवले तर खबरींनी बातमी दिली की मीर जाफर हे आपल्या विरुद्ध थोडेसे कुणकुण करायला लागलेत. मग त्यांनी सांगितले की याच्या विरुद्ध कोणाच जमत नाही, मग त्याचा जवाई मीर कासिम. मग मीर कासिमला बोलवलं, त्यांना सांगितलं की याचा खात्मा करून टाक, तू नवाब बसून टाक, आम्हाला राज्यकर्ते होण्यात काही मजा नाहीये. मीर कासिम म्हटला माझं सासरा आहेत, त्याला तुम्ही जेलमध्ये ठेवा पण मारू नका. मग ठीक आहे, त्यांना जेल बंद करण्यात आलं आणि नंतर मीर कासिमला गादीवर बसवलं. आता मीर कासिमला गादीवर बसवलं, त्यांनाही 6 महिने गादी कशी मखमलीची वाटली, आनंददायी वाटली. आता गादीवर बसलेत, इथं बघा मीर कासिम हे नवीन रोल आलेला आहे, लक्षात ठेवायचं. मीर कासिम नवीन गादीवर बसलेत मीर जाफरला काढून. आता मीर कासिम बसल्यानंतर त्याला लक्षात आलं की आपल्या सासरे योग्य भूमिकेत होते, अपने ससुर सही थे, गलत तो अपन ही है, कारण इंग्रज काही टॅक्स द्यायचे नाही, कर द्यायचे नाही. मग यांनी ठरवलं की यांना जर पळून लावायचं असेल तर आता आपल्यात तेवढा ताकद राहिलेली नाही आहे, मग आपण इतरांची मदत घ्यायला पाहिजे. म्हणून दिल्लीला ते गेले. दिल्लीला मोगल होते शहा आलम. आता शहा आलमला भेटले आणि त्यांनी सांगितले की देख भाई, अपन इंडियन लोग है, भारतीय लोग है, ये साले बाहर के लोग आए हैं, लेकिन अपने पास ऐसे ऐसे कर रहे हैं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी तुझ्यासोबत आहे. अवधला गेले. आता अवधचा नवाब होता सुजाउद्दौला. आता अवधला ते गेला, सुजाउद्दौला यांना भेटले. आता सुजाउद्दौला यांना भेटल्यानंतर सांगितले की तूही आम्हाला मदत कर. तो म्हणला डन. मग 22 ऑक्टोबर, काही ठिकाणी 23 ऑक्टोबर दिसतात आपल्याला, ती मध्यान्हाचा दिवस होता म्हणून 22 ऑक्टोबर घेतली पाहिजे. 22 ऑक्टोबर 1764ला बक्सार या ठिकाणी, 22 ऑक्टोबर 1764ला बक्सार या ठिकाणी दिल्लीचे मोगल शहा आलम, अवधचा नवाब सुजाउद्दौला आणि बंगालचा नवाब मीर कासिम हे तिघं एकत्र आणि तिकडं इंग्रज यांच्यामध्ये एक युद्ध झालं. त्या युद्धाला बक्सारची लढाई असं म्हणतात. पण इंग्रजांना अगोदर सगळ्या खबरी मिळालेल्या होत्या. इंग्रजांनी पाकिटं पोहोचून टाकलेत, बरेच गद्दार लोक त्यांच्या सैन्यामध्ये पेरलेत. शेवटी इंग्रज विजयी झाले आणि इंग्रज विजयी झाल्यामुळे बक्सारची लढाई सुद्धा इंग्रजांनी जिंकली. आणि मग आलो आपण 1765ला. 1765ला ओरिसा, बंगाल यांचे दिवाणी राईट्स त्यांना आलेत, म्हणजे राजस्व अधिकार त्यांना आले.
कर वसूल करण्याचे अधिकार आले, सैन्यदलाचे अधिकार आले. 1765ला खऱ्या अर्थानं ईस्ट इंडिया कंपनी ही राज्यकर्ता झाली हे म्हणणं योग्य होईल. म्हणून आपण ईस्ट इंडिया कंपनीला राज्यकारणात सुरुवात व्हायला 1765 हे वर्ष होतं. आता आपल्याला समजून घ्यावं लागेल की 1765ला ईस्ट इंडिया कंपनी ही राज्यकर्ता झाली कारण त्यांच्याकडे राजस्व, सैन्यदल, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे सैन्य आहे, ज्याच्याकडे होम आहे, ज्याच्याकडे अर्थ आहे, तो खरा राजकारणी असतो, तो खरा राजा असतो. मग काय झालं की 1765 ते 1773 पर्यंत इंग्रज हे दुहेरी व्यापारी झाले. हे मी मगाशी पहिल्या व्हिडिओतही सांगितलं. ईस्ट इंडिया कंपनीला फायदा मिळवण्यापेक्षा स्वतःचा फायदा. उदाहरणार्थ मी सिव्हिल हॉस्पिटलला जॉब करतो आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल आहे. मी शाळेमध्ये काम करतो, शिक्षक आहे, स्वतःचं कोचिंग सेंटर आहे. म्हणजे काय झालं की मला तिथलाही पगार मिळतो, इथलाही प्रायव्हेटही मिळतो. म्हणजे दुहेरी पगार आल्यामुळे मी बिलियनर्स होईल, पण तिथली यंत्रणा ती बिलियनर्स होऊ शकत नाही. त्याच काळामध्ये बंगालमध्ये जसं आपला 2019ला कोविड आला, कोरोना आला, कोविडमध्ये पॅन्डेमिक कंडिशन आली, महामारी आली, तसं बंगालमध्ये तेव्हा महामारी आली. महामारी आल्यामुळे आता महामारी आली, तिथे बरेच लोक मृत्युमुखी व्हायला लागलीत. आता बंगालमध्ये बरेच लोक मृत्युमुखी व्हायला लागल्यामुळं कर वसुली थांबली आणि मग ईस्ट इंडिया कंपनी दिवाळखोर व्हायला लागली. मग ईस्ट इंडिया कंपनीनी ब्रिटिश संसदेकडे मागणी केली की तुम्ही आम्हाला 1 लाख पाऊंड, 1 लाख पाऊंड कर्ज द्या किंवा ग्रँट द्या किंवा अनुदान ज्याला आपण म्हणतो ती द्या. जसं त्यांनी डिमांड केली तसं ब्रिटिश संसदेमध्ये गदारोळ व्हायला सुरुवात झाला.
आपल्याला सरकारी नोकरी हवी आहे, प्रशासनात काम करायचं आहे, कुठंतरी सुरक्षित रोजगार हवा असेल तर चला मग आजच जळगावला darji foundation Jalgaon, ख्वाजा मिया दर्ग्याच्या समोर गणेश कॉलनी रोडला दुसऱ्या मजल्यावर दर्जी फाउंडेशनच्या भव्य कार्यालयाला भेट द्या आणि आपलं सरकारी नोकरी असेल, UPSC, MPSC, police, सैन्य, बँक, रेल्वे, जेई, सरसेवा असेल, ते ठरलं असेल, ते स्वप्न साकार करा आणि चला दर्जी फाउंडेशन जळगावला.
आम्ही खासदार महोदय आहोत, आम्ही मेंबर ऑफ पार्लिमेंट आहोत, आमच्याकडं मिलियनर्स नाही आहे. हे ईस्ट इंडिया कंपनीत कर्मचारी आहे, they are millionaires and billionaires, आणि आमच्याकडं काहीच नाही आहे. आणि ते आपल्याला कर्ज मागतात, ते आपल्याला अनुदान मागतात. अहो, आपले नागरिक आहात, ते ब्रिटनचे नागरिक आहात, त्यांच्यावर तुम्ही नियंत्रण काय ठेवलंय, असा प्रश्न त्यांनी असा सवाल त्यांनी सरकारला विचारला.
मग सरकारच्या डोक्यात आलं की आपण ईस्ट इंडिया भारत स्थित असलेली इंग्रजांची कंपनी जी ईस्ट इंडिया कंपनी आहे तिच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. नियंत्रण ठेवायला पाहिजे हा विषय जेव्हा झाला, तो नियंत्रण ठेवावं म्हणून ब्रिटिश कंपनी भारत स्थित ईस्ट इंडिया कंपनीवर 1773ला एक कायदा पारित झाला. तो दिवस होता 10 जून 1773ला आणि तो कायदा होता रेग्युलेटिंग कायदा. म्हणजे ब्रिटिश कंपनी ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण व्हावं याच्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जो कायदा झाला तो होता रेग्युलेटिंग कायदा 1773, 10 जून, लक्षात ठेवायची तारीख. आता हा कायदा कशासाठी होता? नियंत्रण कक्षेत आणणे, बरोबर आहे. आता या कायद्याचं स्वरूप सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल की याच्यामध्ये काय काय होतं. आता आला इथं regulating act 1773, याच्या फीचर्समध्ये काय सेंट्रलाइज करून टाकलं त्याला, सेंट्रलाइज हा मुद्दा मी इथं समजून सांगतो, सेंट्रलायझेशन. आता सेंट्रलायझेशन म्हणजे काय? केंद्रीकरण ज्याला पद्धत म्हणू. हा बंगाल होता, बंगालचा तीन प्रांत होते, बंगाल होते, बॉम्बे होते, मद्रास होते, त्याला प्रांत असं म्हणतात. आता बंगालच्या आधिपत्याखाली बॉम्बे, आता मुंबई म्हणतात त्याला, आणि मद्रास इकडे त्याला चेन्नई असं म्हणतात. ह्या मद्रास ह्याच्या आधिपत्याखाली झाले म्हणजे काय झालं, ते केंद्रीकरण पद्धत सुरुवात झाली. म्हणजे सगळ्यात पद्धत सुरुवात काय झाली, ती केंद्रीकरण पद्धतीला सुरुवात झाली. हा मुद्दा आपल्याला कळला. आणि बंगालला इथं प्रत्येकाकडे काय होतं, गव्हर्नर होता, हा गव्हर्नर होता, हा गव्हर्नर होता, हा गव्हर्नर होता. या कायद्याने काय झाला, हा जीजी झाला, म्हणजे गव्हर्नर जनरल झाला, हा गव्हर्नर जनरल झाला. लक्षात ठेवायचं कसा अभ्यास करायचा म्हणून. आणि तो जो बहुमान मिळाला तो वॉरेन हेस्टिंगला मिळाला. कोणाला मिळाला? वॉरेन हेस्टिंग याला तो बहुमान मिळाला. आता पहिला गव्हर्नर म्हणून वॉरेन हेस्टिंग्स, वॉरेन हेस्टिंग्स हा, हे लक्षात ठेवायचं. हा प्रश्न बरेचदा आलेला आहे. हेस्टिंग्स, वॉरेन हेस्टिंग्स हे पहिले गव्हर्नर जनरल झाले, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता वॉरेन हेस्टिंग हे पहिले गव्हर्नर जनरल झाले बंगालचे, बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल, आणि त्यांच्या आधिपत्याखाली बॉम्बेचे गव्हर्नर आले आणि मद्रासचे गव्हर्नर आले. या पद्धतीला आपण म्हणायचो केंद्रीकरण. हा मुद्दा क्लिअर झाला. प्रत्येकाचा मुद्दा क्लिअर होणं गरजेचं आहे, तो क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला पुढे येता येत नाही. आता केंद्रीकरण समजलं.
आता इथं सुप्रीम कोर्ट हा जो SC ज्याला म्हणतो, जसं आता चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे आहेत गवई साहेब आहेत, आता पुढचे शर्मा साहेब येतील, न्यायमूर्ती शर्मा येतील नोव्हेंबरमध्ये, 25 नोव्हेंबरला ते होतील. आता हा विचार जर आपण केला तर काही गोष्टी आपल्याला समजून घ्यावं लागेल की सुप्रीम कोर्टचं काय होतं, 1774ला कोलकाताला म्हणजे कलकत्ता पूर्वीचं तिथं सर्वोच्च न्यायालयाची कुठेतरी न्यायपालिका असावी, कुठेतरी प्रशासनात ज्या चुका झाल्या त्यावर कंट्रोल सिस्टम असण्यासाठी न्यायपालिका असावी, कारण त्याच्यावर न्यायपालिकाचं जर कंट्रोल नसेल तर प्रशासन जुलुमशाह होऊ शकतो आणि मग जुलुमशाह झाला तर सर्वसामान्य नागरिक हे अक्षरशः तुम्ही जर पाहिले तर गुलाम होऊ शकतात. पण लोकांना गुलामगिरीतून जर सोडवायचं असेल तर न्यायपालिका स्वतंत्र असाव्या लागतात आणि न्यायपालिका योग्य न्याय देऊन लोकांना आणि प्रशासनावर वचक आणि लोकांना त्यांचे फंडामेंटल राईट्स मिळवून देण्यासाठी पूर्णतः मदत करत असतात आणि वचनबद्ध असतात. याला आपली राज्यघटना असं म्हणत असतात. राज्यघटनेमध्ये ह्या खऱ्या तरतुदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेल्या आहेत, ते आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. मग 1774ला सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. आता सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली, त्याच्यामध्ये एक होते चीफ जस्टिस. चीफ जस्टिस जसं आपण CJI म्हणतो तसं चीफ जस्टिस होते, ते होते सर इम्पे. कोण होते? सर इम्पे. आणि त्यांच्या आधिपत्याखाली होते 3 न्यायमूर्ती होते, त्यांच्या मदतीला 3 न्यायमूर्ती होते.
की सर इम्पे जे चीफ जस्टिस होते ते म्हणाले की चेंबर हाईड करा नाहीतर लाईमस्टर येतील. आता चेंबर हे एक आहे न्यायमूर्ती, हाईड हे दुसरे न्यायमूर्ती आणि लाईमस्टर हे तिसरे न्यायमूर्ती, असं विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं. पुन्हा रिपीट करतो, सर इम्पे असे म्हणाले चेंबर हाईड्स करा नाहीतर लाईमस्टर येतील.
आता याचा अर्थ की न्यायपालिका, दुसरा मुद्दा काय झाला की न्यायपालिकेला महत्व इथं करण्यात आलं, न्यायपालिकाला महत्व देण्यात आलं. कळलं रेग्युलेटिंग कायद्याचं दुसरं महत्व? पहिलं केंद्रीकरण, दुसरं न्यायपालिकेला महत्व, तिसरं भ्रष्टाचार विरोधी मुवमेंट सुरुवात झाली. भ्रष्टाचार, आता जे भ्रष्टाचार केलेला होता, प्लासीची लढाई पाहिली, बक्सारची लढाई पाहिली, पाकिट पोहोचण्याचं जे काम झालं सध्याच्या काळात सुद्धा खूप चालू आहे. भ्रष्टाचारावर नियंत्रण करण्यासाठी त्यांनी सांगितलं की ईस्ट इंडिया कंपनीचा कर्मचारी अधिकारी यांना भारतीय जनतेकडून लाच किंवा बक्षिसं घेता येणार नाहीत, हा कायद्याने कंट्रोल.
नंतर पाहिलं की कायद्यात जर सुधारणा म्हणजे what is the meaning of the modernisation, आधुनिकीकरण म्हणजे काय, हा कन्सेप्ट इथं आपल्याला लपलेला दिसतो. तो आधुनिकीकरण म्हणजे काय? सुधारणा. दर 20 वर्षांनी 20 वर्षांनी कायद्यात सुधारणा व्हायला पाहिजे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल 1793, 1813, 1833, 1853 हे कायदे आपल्याला दिसतात. हे सुधारणा करावे म्हणजे दर 20 वर्षांनी कायद्यामध्ये सुधारणा करावी. आता अक्षरशः कायद्याचं म्हणजे राज्यघटनेचा खऱ्या अर्थाने जर मुहूर्त रोवला गेला असेल तर तो आपल्याला रेग्युलेटिंग कायदा 1773मध्ये रोवला गेला आहे. म्हणजे तुम्ही शिकताना केंद्रीकरण शिका, न्यायपालिका ही ऑटोनॉमस कशी आहे, तिचं वर्चस्व कसं आहे, ती सर्वसामान्यासाठी किती हितकारक आहे, त्याच्यानंतर भ्रष्टाचार मुव्हमेंट म्हणजे प्रशासन कसं शुद्ध अचूक असायला पाहिजे, आणि नंतर ज्या ज्या चुका होताना प्रशासकीय बाबी माणूस काम करतो तिथं चुका होतात, मग त्या चुका दुरुस्त करण्यासाठी सुधारणा कायदा यावा, ह्या सगळ्या तरतुदी तिथं आपल्याला रेग्युलेटिंग कायद्यामध्ये दिसतात. म्हणून मित्रांनो, रेग्युलेटिंग कायदा म्हणजे राज्यघटनाचं एक मुहूर्त म्हणूया, पाया मुहूर्त आहे, पाया रोवल्याचं काम या कायद्यानं केलेलं दिसतं. म्हणून तो शिकणं म्हणजे खरं राज्यघटनेचा अभ्यास आहे. आतापर्यंत आपण ईस्ट इंडिया कंपनी, प्लासीची लढाई, बक्सारची लढाई, ईस्ट इंडिया कंपनी राज्यकर्ते झाले, त्याच्यानंतर रेग्युलेटिंग कायदा, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता पुन्हा पुढच्या व्हिडिओला आपण फिस इंडिया ॲक्ट्स आणि सुधारणा कायदा 1793 पहिला, 1813 दुसरा, 1833 तिसरा, 1853 चौथा, नंतर 1909चा कायदा, 1919चा कायदा, नंतर सायमन कमिशन्स आहे, नंतर 1927चं, नंतर नेहरू रिपोर्ट्स आहे, नंतर तुम्ही पाहिलं असेल तर 1935चा कायदा आहे, नंतर जर पाहिलं तर तुम्ही कॅबिनेट मिशन 46 आहे 1946 आणि भारत स्वतंत्र कायदा, इथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. याला राज्यघटनेचा पूर्व इतिहास आपण म्हणूया. त्याचा सखोल अभ्यास प्रत्येक व्हिडिओ शृंखलामध्ये करूया. UPSC MPSC तयारी करण्यासाठी एक चांगलं दालन दर्जी फाउंडेशनचं आम्ही उघडलेलं आहे. तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आम्ही तुम्हाला देतो. गणिताच्या ट्रिक्स असतील, मराठीच्या असतील, सरळ सेवेसाठी उपयुक्त असतील, UPSC MPSCसाठी मुलाखती असतील, या सगळे व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला एक क्लिक करून ठेवा आणि तुम्हाला काय काय अपेक्षित आहे कॉमेंट्स बॉक्सला जरूर लिहून पाठवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा नाही ते सुद्धा आवर्जून सांगा. काही तुम्हाला अपेक्षित असलेल्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा मागणी करा. गोपाल दर्जी सर ही यूट्यूब चॅनल हे तुमचं सर्व विद्यार्थ्यांचं, ग्रामीण विद्यार्थ्यांचं आहे. ज्यांना ऑनलाईन ऑफलाईन कोचिंग हवं असेल त्यांनाही माफक दरात कोचिंग उपलब्ध असतं, त्याचाही फायदा घ्या. एवढं सगळ्यांना आव्हान करतो आणि पुन्हा ही शृंखला आपण कंटिन्यू ठेवू असं आश्वासन करून दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
Thank you for watching.